नमस्कार, माय मॉम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शाळेचा भाग 4 डब्बा प्रकार 4 आपण आज खुशबू इडली करणार आहोत. थोडा आता मुलांना वेगळा पण पदार्थ थोडा द्यायला लागतो, चेंज काहीतरी लागतंय मुलांना, मग थोडं वेगळं काहीतरी द्यायचं म्हटलं तर इडली डोसा वगैरे असे प्रकार आपण करून देऊ शकतो. तर चला तर मग मी तुम्हाला साहित्य दाखवते खूपच सोप्या पद्धतीनं, आणि आपण मार्केटसारखी इडली आपली एकदम मस्त होते, मऊ लुसलुशीत आणि एकदम पांढरी शुभ्र. चला तर आता आपण करून घेऊया. आणि मुलांना आवडते इडली पण. तर आपल्याकडे रेशनचं तांदूळ असते बघा, असं 2 कप आपल्याला तांदूळ लागणार आहे. हे 2 कप तांदूळ लागणार आहे आपल्याला. आता अचूक प्रमाण केलं ना तर आपली इडली एकदम मस्त होते. तर बघा, हे 240 mlचा कप आहे, ह्याच्या निम्मे आता 120 mlचा आपल्याला 1 वाटी उडदाची डाळ, म्हणजे अर्धीच वाटी होते असं बघितलं तर. आता साबुदाणा घ्यायचा आहे आपल्याला, 1 वाटी भरून साबुदाणा घ्यायचा आहे. कलर पण छान येतो आणि आपली इडली एकदम मऊ लुसलुशीत होते, छान होते एकदम. आता मेथी दाणा घेऊया, भरून घालायचं नाही आहे खूप आपल्याला, एवढंसं बास होते, थोडं आणखी थोडं फुल्ल भरून चमचा वगैरे घालायचं नाही आहे, नाहीतर चिकट होते आपली इडली मग. आता याला 2-3 पाण्याना हाताने खूप जोरात चोळायचं नाही आहे, दाखवते मी तुम्हाला. हलक्या हाताने आपल्याला असं ह्याला 2 ते 3 पाण्याना धुवून घ्यायचं आहे, दाखवते मी तुम्हाला. चोळलं नाही खूप जास्त की त्याचं पूर्ण हे जातंय, म्हणून त्याच्यावरचं आपल्यासाठी चांगलं असते पाणी, म्हणून मग खूपच जास्त चोळून पण नाही घ्यायचं. हलक्या हाताने 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि पाणी काढून टाकायचं आहे.
मी महिन्यातनं 2-3 वेळा सारखं करते इडली वगैरे. तर बघा आता आपली 2-3 वेळा धुवून झालेली आहे. आता ह्यात पाणी घालून पूर्ण वरपर्यंत असं ठेवून द्यायचं आहे आपल्याला 5 तास. बघा असं ठेवून द्यायचं आहे. आता याला आपण झाकण लावून ठेवून टाकायचं आहे, कारण यात किडा वगैरे पडू शकतो. आणि 5 तासानंतर आपण याला मग मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मग दाखवते मी तुम्हाला कसं करायचं ते. चला तर मग, तर चला आता आपण खुशबू इडली करणार होतो. आणि बघा आपण भिजवलं आहे ह्याला 5 तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान तांदूळ, साबुदाणा आणि उडदाची डाळ पण खूप छान भिजलं आहे हे. तर 5 तास झालेत बरोबर. तर आता आपण ह्याला बारीक करून घेऊया. त्यातलं पूर्ण पाणी काढायचं आहे, थोडं पाणी ठेवायचं आहे, टाकून द्यायचं नाही आहे. तेच पाणी थोडं थोडं घालून आपल्याला छानपैकी बॅटर करून घ्यायचं आहे. चला तर दाखवते मी तुम्हाला. तर आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, एकदम बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आणि पाणी पण आपल्याला याचं थोडंसं पाणी यातलं घेऊन दाखवते मी तुम्हाला. तर चला तर आता वाटण करून घेऊया. तर बघा जाड करायचं नाही आहे पीठ आपल्याला, एकदम बारीक पीठ करायचं आहे इडलीचं अशा प्रकारे. आणि याचा कलर बघा किती छान पांढरा शुभ्र आला आहे. तर आता अशा प्रकारे मी पूर्ण पीठ तयार करून घेते, काढून बॅटर करून मग तुम्हाला दाखवते. तर बघा आपलं इडलीचं पूर्ण आता पीठ अशा मोठ्या पातेल्यात काढून घ्यायचं आहे आपल्याला.
यात मी काही सोडा वगैरे काही घालणार नाही आहे, सोडा वगैरे काही घालत नाही मी कधी. असंच आपल्याला एकदम मस्त इडली मिळणार आहे. याप्रमाणेच आपल्याला पाणी घालायचं नाही आहे जास्त, थोडं थोडंसंच पाणी, एक एक थोडा चमचा पाणी त्यात त्याचं असतंय ना भिजवलेलं तांदळाचं आणि डाळ सामानाचं तेच घालून घ्यायचं आहे. आणि मीठ पण नाही घालायचं. आणि अशा मोठ्या पातेल्यात करायचं, कारण आपलं पीठ फुगणार आहे ना फर्मेंट झाल्यावर, मग फुगून पडतंय ते खाली, म्हणून डब्यात स्टीलच्या नाही तर अशा पातेल्यातच घालून घ्यायचं आहे, कारण पीठ डबल होतं आहे आपलं. आता आपल्या हातानंच ह्याला असं मिक्स करून एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हातानं असं ऊब दिली ना की आपली पीठ खूप छान होतं आहे आपलं फर्मेंट पण, आणि इडली पण आपली मस्त होते. डोशाचं पीठच आपल्याला असं करून घ्यायचं. डोसे करताना पण हे नक्की करायचं आहे तुम्हाला, चमच्यानं करायचं नाही आहे, त्यात हवा भरलं जाईल आणि आपलं पीठ छान फर्मेंट पण होईल. आता याला आपल्याला झाकण ठेवून रात्रभर ठेवायचं आहे, ह्याच्यावर कापड एक ठेवायचं आहे. आणि पावसाळ्याच्या दिवसात जरा लवकर होत नाही म्हणून जरा लेट हे करायचं, भिजवायचं पण लेट आणि 6 तासानंतर मग हे करायचं, तर होतं आहे आपलं चांगलं पीठ. चला तर आता झाकण लावून घेते. बघा असं झाकून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यावर एक आपल्याला कापड पण झाकायचं आहे. आणि यात सोडा घातलेला नाही आहे मी, आणि मीठ पण घालायचं नाही आहे. आणि रात्रभर असं आपल्याला ओव्हन असेल तर बसणार नाही ओव्हनमध्ये, पण गरम जागी ठेवा थोडंसं, ऊब असते तिथं. आणि मग असं कापड वगैरे पूर्ण खालून पण हे करून गरम जागी ठेवा, त्याच्यावर काहीतरी ठेवा जाड असं. आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याला इडलीचं पीठ तयार होईल, मी तुम्हाला दाखवते. आणि मग करायचं आहे आपल्याला. चला तर मग आता उद्या दाखवते मी तुम्हाला.
तर बघा आपलं पीठ कसलं मस्त फुगलंय, दिसतंय का तुम्हाला? बघा कसलं भारी झालंय बघा पीठ. पावसाळ्याच्या दिवसात एवढं भारी पीठ झालंय. आता आपण यात मीठ घालूया आणि इडलीसाठी फक्त मीठ घालायचं, सोडा वगैरे आता काय घालायचं नाही आहे, मी घातलेला नव्हता. मीठ घालूया आणि इडलीच्या स्टँडला लावून घेऊया. चला तर मग, तर आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे यात. थोडंसं यातलं पीठ मी काढलं आहे, लागेल तसं आपण ते फ्रीजमध्ये ठेवूया आणि जेवढं लागेल तेवढं करून आणि परत उद्या आपल्याला आणि त्याचं काहीतरी करता येतं आहे, डोसा वगैरे पण करता येतो ह्या पिठाचा पण, नंतर आप्पे करता येतात. आता तुमचं इडली पात्र कसं आहे त्याला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि व्यवस्थित यात अगोदर मी खाली इडली पात्रात पाणी ठेवून त्यात त्याला स्टीम करायला ठेवलं आहे, गरम करायला पाणी थोडंसं, आणि मग हे तोवर आपण ह्यात घालून घ्यायचं आहे सगळं. तर बघा आपली मस्त इडली आता तयार आहे. बघा कसली भारी झाल्या, ती पांढरी शुभ्र आणि मस्त झाल्या. चेक करूया आपण झाले काय. बघा झाले, चिटकलं नाही ह्याला, म्हणजे आपली तयार आहे इडली आपली. आणि खालची पण बघूया आपण. बघा तर आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते आणि एकदम मऊ लुसलुशीत झाल्या. चला तर मग सर्व करूया. तर बघा आपली मस्त इडली तयार आहे डब्यात द्यायसाठी.
जरा वेगळा नाश्ता लागतो मुलांना, तर तुम्ही त्याच्याऐवजी डोसा वगैरे काही पण करू शकताय. बघा कसली मस्त झाल्या, एकदम मऊ झाल्या आणि आतून पण बघा कसली भारी झाल्या, स्पॉन्जी झाल्या एकदम. अशा प्रकारे नक्की करून बघा. ही केरळची खुशबू इडली तयार आहे खाण्यासाठी, नक्की ट्राय करून बघा. आणि माझा व्हिडिओ आजचा कसा वाटला हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला चटणीची आणि सांबारची रेसिपी पाहिजे असेल तर ती पण मी नक्की दाखवीन तुम्हाला. तर चला तर व्हिडिओ खूप लांब होईल, तर माय मॉम्स किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.